एका महिलेनं आपल्या ताकदीच्या जोरावर तीन चोरांना पळवून लावलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. ही घटना एका ज्वेलर्सच्या घरी घडली. तीन चोर दिवसाढवळ्या ज्वेलर्सच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करत होते. मात्र एका महिलेनं बुद्धीच्या आणि साहसाच्या जोरावर त्या चोरांना पळवून लावलाय. महत्त्वाचं म्हणजे या सगळा प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती झपाट्याने viral होत आहे. हा सगळा प्रकार पंजाबच्या अमृतसरमध्ये वेरका येथील एका ज्वेलर्सच्या घरी घडलाय. नेमकं प्रकरण काय आहे? अमृतसरमध्ये राहणाऱ्या मनप्रीत यांनी सांगितलं की त्या कपडे सुकत घालण्यासाठी गच्चीवर गेल्या होत्या. तेव्हा त्या महिलेनं वरून पाहिले की तिच्या घराबाहेर तीन युवक तोंडाला कपडा बांधून उभे होते. तेव्हा त्या महिलेला शंका आली आणि ती धावत धावत खाली आली. ती जशी खाली आली तसे ते तीन युवक घराची भीत ओलांडून घरी शिरण्याचा प्रयत्न करू लागले. महिलेनं थोडासाही विलंब न करता दरवाजा बंद केला. ते चोर दरवाजाला बाहेरून जोरात धक्का देऊ लागले, पण महिलेनं दरवाजा काय उघडू दिला नाही. ती दरवाजाला जोरात जोरात अडवून राहिली. या सगळ्या झटापटीत घराची कडी देखील तुटली, पण महिलेनं काय हार मानली नाही. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, ती महिला खाली धावत आलेली दिसते. यानंतर महिलेनं दरवाजा बंद करण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण नंतर बाहेर जोर येताना दिसतोय. बाहेरून काही जण दरवाजा ढकलताना दिसत आहेत. ती महिला जमेल तेवढा जोर काढून दरवाजाला आतून ढकलत आहे. या झटापटीत बराच वेळ जातो. महिला ही एक हात घट्ट दरवाजा धरून ठेवते आणि दुसऱ्या हाताने दरवाजाची कडी लावते. यानंतर ती महिला सोफा ओढण्याचा प्रयत्न करते. सोफा ओढून ती महिला दरवाजाला एकदम बंद करून टाकते, जेणेकरून चोर घरात शिरणार नाही. अशा प्रकारे या महिलेनं तीन चोरांशी एकटीच भिडले आणि आपल्या घराचं आणि आपल्या मुलांचं संरक्षण केलेलं आहे. मित्रांनो, त्या महिलेच्या शौर्यास एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या SS Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.